नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय साठ ते ऐंशी दिवसामध्ये द्राक्ष बागेमध्ये, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय, साठ ते ऐंशी दिवसात गोडीबार छाटणीनंतर साठ ते ऐंशी दिवसामध्ये फ्लड इरिगेशन, पाट पाणी देणं, आंतरमशागत करणं आणि कशा पद्धतीने आपण खताचा डोस देणं, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी एस एस एन व्हरायटीच्या जवळजवळ अठ्ठावन्न साठ दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तालुका आहे दिंडोरी. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
द्वारकानाथ दगू खांदवे, राहणार पिंपळणारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
नव्याण्णव सत्तर चौसष्ट पंच्याण्णव चौवेचाळीस.
आपण जर या वर्षीचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा सीझनचा विचार जर केला तर दिंडोरी तालुक्यात जास्तीत जास्त बागा फेल गेलेल्या आहेत.
हो, आहे आहे येईलच.
नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर दिंडोरी तालुक्यामध्ये जास्त बागा फेल गेल्या आणि त्याचा दुसरा क्रमांक लागतो तो निफाड तालुक्याचा. बऱ्याचशा बागा उभ्या आहेत, त्या शेतकऱ्यांनी घाबरून न जाता ज्या नव्या बागा आहेत तिथं आपले पानं टिकून ठेवून आपल्याला कशा पद्धतीने पुढच्या वर्षी या वर्षीची कसर काढता येईल त्या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ जानेवारी महिन्यामध्ये मी देणारच आहे. तर सध्या आपला व्हिडिओचा विषय आहे की साठ ते ऐंशी दिवसामध्ये हे खाली तुम्हाला दिसतंय सातत्याने दलदल होती. इथं आपल्याला काय करायचंय, सेकंड डीप झालं तर सेकंड डीप, आता सेकंड डीप होऊन किती दिवस झाले?
तीन दिवस झाले आता सेकंड डे.
तीन दिवस झालं.
हो.
काय काय घेतलं आपण सेकंड डीपमध्ये?
आपलं हे घेतलं <clears throat> जी ए तीस ग्रॅम घेतला, हे आपलं सोना स्टार घेतलं, एक एक लिटर घेतलं, ॲजेटिक सी पी पी घेतलं पाचशे, युरिया एक किलो आणि बस एवढंच.
ये तीस ग्रॅम घेतला असेल, एक लिटर, ओके. अशी सेकंड डीप आपण टाकून घेतली.
हो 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 तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले. अजून आपल्याला सहा सात दिवसांनी थर्ड डीप घ्यायची.
बरोबर.
तत्पूर्वी आपल्याला भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, त्याचप्रमाणे थ्रिपचा प्रादुर्भाव असेल, याच्यामधल्या फवारण्या करून आपल्याला सेकंड डीप झाल्यानंतर हे जे दिसतंय तुम्हाला, हे जे आसर आहे इथं तुम्ही रोटरी मारू शकतात.
हं, हं,
रोटरी मारताना फक्त हा जो बेड आहे हा बेड बघा तुम्ही, हे झाड आहे, या झाडापासून कमीत कमी हा मी पाय ठेवला इथपर्यंत हा बेड तोडून टाका बिंदास.
हं, हं. कट करायचा.
हो, झाडापासून दीड पावणे दोन फूट पाय ठेवलेलं आहे, अंतर दिसतंय, हे तोडून म्हणजे हे करून घ्यायचं.
बरं. हं, हं, हं.
आणि आपल्याला त्याच्यानंतर थ्रिपच्या असेल, मेलीबगचा प्रादुर्भाव असेल तिथं मोवेंटो एनर्जीचा दोनशे मिली दोनशे लिटरला असा एक स्प्रे करून घ्यायचा. आणि त्याच दरम्यान आपण जर बघितलं, या ना पुढे या ना, आता हे जे तुम्हाला दिसतंय इथं थिनिंगची काहीच गरज नाहीये, थिनिंगची गरज नाही.
नाही आहे थिनिंगचं नाही.
घड असा वळवला तरी हे बघा, आता या घडाचा मुटका करतोय मी, सोडला, घड आवाज येत नाही, घड तुटत नाही, काहीच नाही, मण्याचा पॉईंट पण मिळतोय आपल्याला.
बरोबर.
आणि आत्ताशी तिसरा दिवस आहे सेकंड डीप करून, त्याच्यानं आता हा पॉईंट तुम्हाला मिळालेला दिसतोय, बरोबर ना?
हो हो बरोबर
मग आता इथून आपल्याला पुढच्या पाच सहा दिवसात थर्ड डीप करायची, त्याच्या अगोदर आपल्याला आंतरमशागत करून घ्यायची, वापसा येऊ द्यायचा.
बरोबर.
आणि फ्लड इरिगेशन कधी करायचंय, थर्ड डीप केल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी फ्लड इरिगेशन करायचं, पाट पाणी द्यायचं आहे आपल्याला.
हं.
किंवा दोन ड्रिपच्या लाईन असेल तर भरपूर पाणी त्या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. किंवा एक ही जी ड्रिपची लाईन आहे हा मध्यभागी टाकायची, ही जी ही दाखवा ना,
डायरेक्ट खाली टाकतो. टाकतो. ही पण एक एक टाकतो आहे ना, एक ड्रिपची लाईन आहे, त्या बाजूने एक राहील, दोन्हीमध्ये टाक.
हे मध्ये टाकून द्यायची.
हो.
जर ज्यांच्याकडे ती सुविधा नाही त्यांनी प्ला पाटपाणी देऊन घ्यायचं. त्याच्यासोबत तुम्हाला त्या ठिकाणी एकरी पन्नास किलो डायअमोनियम फॉस्फेट म्हणजे अठराशे चाळीस आणि पन्नास किलो युरिया असं खताचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी देऊन घ्यायचं. आणि त्याच दरम्यान तुम्हाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून टोपाज शंभर मिली असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. किंवा दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे, ॲक्रेसिवा शंभर मिली किंवा टोपाज शंभर मिली दोनशे लिटरला असा स्प्रे केला आणि त्याच दरम्यान तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या दोन फवारण्या तीन दिवसाच्या अंतराने करून घ्यायच्या आहेत. तर सेकंड डीप झाल्यानंतर आता तिसऱ्या दिवशी सेकंड डीप झाल्यानंतरच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, तिथून सात दिवस गॅप द्यायचा आहे म्हणजे दहा दिवस. दहा दिवसानंतर आपल्याला थर्ड डीप टाकायची आणि थर्ड डीप घेत असताना तिथं घड हा कसा लुसलुशीत राहील त्यासाठी आपल्याला एकरी तीस ग्रॅम परत एकदा तीस ग्रॅम जीए घ्यायचा, त्याच्यासोबत एक लिटर लॉंग साईज घ्यायचं. जे सेकंड डीपला आपण सोना स्टार घेतलं, आपल्याला बदलायचं आहे.
सोना स्टार वापर.
तिसऱ्या डीपला आपल्याला लॉंग साईज घ्यायचं आहे एकरी एक लिटर, त्याच्यासोबत तुम्हाला ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम घ्यायचा आहे एक लिटर टेककॅल आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, तिथं तुम्हाला सीवीडचा वापर करायचा आहे जेणेकरून पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहील, रणेंद्रियांची उघडझाप चांगली राहील. त्या ठिकाणी एकरी एक लिटर डायरेक्टर याचा वापर करायचा आहे. जे सीवीड आहे चांगलं सीवीड त्या ठिकाणी वापरून घ्या. असा स्प्रे तुमचा सेकंड डीप नंतर दहाव्या दिवशी थर्ड डीपचा स्प्रे करायचा आहे. सेकंड डीप नंतर तुम्हाला नायट्रोजनचा वापर करत असताना एकरी पन्नास किलो तुम्हाला शेड्यूलमध्ये आला असेल, चोवीस चोवीस झिरो दिलं ना तुम्ही, दिलं ना, त्याचा एक पाच सहा दिवसात रिझल्ट तुम्हाला दिसतो.
हो, चोवीस चोवीस दिलं दिलं चोवीस चोवीस दिलं. बरोबर.
आणि आपल्याला आता इथं थिनिंगची गरज नाही, थिनिंगची गरज नाही, पण आपल्याला काय करायचं आहे, इथं इथं खाली कात्रीने असा शेंडा मारून घ्यायचा प्रत्येक याचा, बरोबर ना?
शेंडा मारून घ्यायचा प्रत्येक गाडात. हो, हा एक मापच करून त्या पद्धतीनं टोटल शेंडेच करतो.
हा हा. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, एकच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे मला. एक प्रश्न खूप महत्वाचा प्रश्न आहे की ख खरड छाटणीमध्ये खूप पाऊस होता, गाडी त्या ठिकाणी फसली होती, तेव्हा मी आलो आणि तुम्ही सांगितलं की सर यावर्षी माल येण्याची शक्यता खूप कमी आहे, काय वाटतं तुम्हाला?
बरोबर. हो, आले होते. कमी.
तुम्हाला मी सांगितलं होतं की एवढ्या दोन तीन फवारण्या करा, दरवर्षी एवढा माल येणार नाही, पण आपल्याला कामापुरता माल यावर्षी येईल, त्याबद्दल तुमचं मत काय आहे तेवढं मला जाणून घ्यायचंय.
ज्यावेळेस फुल पाऊस चालू होता त्याच पिरियडमध्ये तुमचा चक्कर आला, तर प्लॉटमध्ये चक्कर मारल्यानंतर माझी अपेक्षाच नव्हती का, कारण काडी पाहिजे तशी दिसत नव्हती दरवर्षीच्या पाव हिशोबाने. तर तुम्ही बोलले होते का शंभर टक्के माल येणार म्हणजे येणारच, काही खात्री करू नका. तर ठीक आहे, आम्ही तुमच्याच खात्रीवर पण राहिलो आणि एक काहीतरी कुठंतरी विश्वास ठेवून पुढचं कामकाज चालू होतं आपलं.
चालू होतं.
पण एवढंही करून का एवढं एवढं झालं का या पिंपळणाऱ्या गावामध्ये फक्त शंभर टक्क्यामध्ये तर दहा टक्के बाग फेल आहे, जवळजवळ नव्वद टक्के पिंपळणाऱ्या गावाचं बोलतो फक्त.
हो.
का सगळ्यांनी उन्हाळ्यामध्ये लक्ष दिलं, सगळ्या गोष्टी केल्या आणि सगळ्यांना माल पाहायला भेटले, त्याबद्दल काही हेच नाही.
म्हणजे थोडक्यात एका वाक्यात मी सांगतो की ज्यांनी ज्यांनी खरड छाटणीमध्ये या वर्षी डबल शेड्यूल फॉलो केलं, पावसाचा विचार करून सातत्याने दलदल असताना जे डबल शेड्यूल म्हणजे खरड छाटणीमध्ये ज्या एक फवारणी करायची तिथं दोन दोन फवारणी केल्या त्यांना माल दिसतोय, बरोबर ना?
आणि बरोबर. हो, शंभर टक्के शंभर टक्के तेच झालं. हो.
मग या सगळ्या शेतकऱ्यांना मी एकच सांगतो, व्हिडिओचा विषय आपला वेगळा आहे, पण खरड छाटणीमध्ये मित्रांनो खूप चांगलं काम तुम्ही जर केलं तर गोडीबार छाटणीमध्ये आपला खर्च देखील कमी होतो, आपल्याला माल मिळतो आणि चांगल्या पद्धतीने त्या मालाची किपिंग क्वालिटी करताना आपण खूप खर्च करतो, पण खरड छाटणीमध्ये आपण खर्च करत नाही आणि कामाकडे लक्ष देत नाही.
हो. बरोबर.
ते लक्ष देणं तुमच्या वाक्यातून अगदी योग्य तुम्ही सूचक सल्ला शेतकऱ्यांना दिला,
हो, नाही बरोबर आहे. जे होतं ते खरडच्या वेळेस पूर्णपणे काम केलं आणि तेच आज पाहायला भेटलंय, एवढं शंभर टक्के.
बरोबर.
कारण मला गोडीबारला तसं पाहिलं तेवढ्या पावसामध्ये मला जास्त त्रासच नाही झाला माल निघायला, पण ते काम अगोदर केलं होतं म्हणून तो फायदा झाला आता.
म्हणून हा बरोबर.
आणि सर्वप्रथम म्हणजे तुमच्या ऑफिशियल जी टीम आहे त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण एक आहे का माझ्या काही कारणा कामास्तव किंवा कारणास्तव माझ्याकडून शेड्यूलला जरी लेट झालो तरी त्यांचा मला फोन येतो का खांदवे तुमचा फोटो पाठवा, तुमची शेड्यूलची तारीख आहे, म्हणजे मला आठवण ते करून देत आहे.
तुम्हाला तिकडून फोटो पाठवा.
म्हणजे इतकं म्हणजे त्या टीमचं मला मनापासून अभिनंदन करतो त्यांचं.
धन्यवाद. आणि मी सुद्धा माझी जी बॅकएंडची टीम आहे त्या सगळ्या टीमला त्यांचं अभिनंदन तर करतोच, पण त्यांनी अजूनही शेतकऱ्यांसाठी जसं त्यांनी सांगितलं की स्वतःहून ते फोन करतात की तुमची आज फोटो टाकायची तारीख आहे, तुम्ही कुठं दहाव्याला गेले काय गेले काही करा सर, दुपारी दोन वाजेपर्यंत तरी फोटो टाका, सकाळी नऊ पर्यंत टाकायला लावले होते पण दोन पर्यंत टाका, आणि मग तरच तुम्हाला शेड्यूल येईल.
बरोबर बरोबर हो हो शंभर टक्के दोन पर्यंत टाकले.
कारण शेड्यूल जर चुकीचं आलं आणि एक दिवस लेट झालं तर द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये आपल्याला काय धोका होऊ शकतो हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
बरोबर.
तर मित्रांनो आपण थर्ड डीप घेत घेतली थर्ड डीप घेतली त्यानंतर आपण थर्ड डीपच्या अगोदर सेकंड आणि थर्ड डीपमध्ये आपण आंतरमशागत करून घेतली. थर्ड डीप घेतल्यानंतर पाटपाणी दिलं, पाटपाण्यासोबत अठराशे चाळीस युरिया दिला. त्यानंतर आपल्याला या इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये बर्निंग आणि उकड्याची समस्या येऊ नये म्हणून तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या सातत्याने पुढच्या दहा बारा दिवस तीन तीन दिवसाने फवारण्या करत राहणं गरजेचं आहे. भुरी रोगासाठी आपण त्या ठिकाणी लुनाचा स्प्रे करू शकतो, दोनशे लिटरला शंभर मिली, ॲक्रेशिवा शंभर मिली किंवा टोपास शंभर मिली, तिघांपैकी एक फवारणी करा. त्यानंतर तुम्हाला दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे थोड्याफार प्रमाणामध्ये काळा मावा येऊ शकतो, तिथं जम्प चाळीस ग्रॅम मोहेंटो एनर्जी दोनशे मिली असा एक स्प्रे करा. जसंही तुमचं थर्ड डीप होईल तिथून तीस चाळीस दिवसानंतर मण्यात पाणी येईल, त्यासाठी आपण सोडोबॅसिलसच्या दोन तीन फवारण्या करणं गरजेचं आहे. आणि त्याच दरम्यान पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला आपल्याला फॉस्फरस लेवल वेलीमध्ये ठासून भरण्यासाठी एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ आणि पाच किलो झिंक सल्फेट हे रात्रभर चोवीस तास जवळजवळ रात्रभर म्हणण्यापेक्षा एक दिवस पूर्ण आणि एक रात्र पूर्ण भिजवून जर ते जमिनीतून ड्रिपच्या माध्यमातून दिलं तर खूप चांगला फायदा मण्याची साईज होण्यासाठी, मण्याची किपिंग क्वालिटी होण्यासाठी तुम्हाला फायदा त्या ठिकाणी होईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, थर्ड डीप नंतर पुढच्या वीस दिवस काच अवस्थेमध्ये असलेल्या प्लॉटला तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या दोन ते तीन फवारण्या करा आणि त्याच दरम्यान डायरेक्टर पाचशे मिली मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम ही एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी जर केली तर तुमच्याकडे उकडे आणि बर्निंग येऊच शकत नाही. आणि दुसऱ्या डिपिंग नंतर सेकंड डिप जे करतोय सेटिंग नंतर कोणतीही व्हरायटी असो, तो गोल असो कोणतीही असो, सेकंड डिप नंतर तिथं तुम्हाला साईज मिळवण्यासाठी एकरी पन्नास किलो चोवीस चोवीस झिरोचा वापर शंभर टक्के करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला चार पाच दिवसाने त्या ठिकाणी, आता आपला तिसरा दिवस आहे, चार पाच दिवसांनी इथं आंतरमशागत करून घेणं गरजेचं आहे आणि थांबून घ्यायचं. तिसरी डीप झाल्यानंतर फ्लड इरिगेशन करा किंवा तुमच्याकडं ड्रिपच्या दोन नळ्या असेल तर दो जसं तुम्हाला दाखवलं की या दोन्ही नळ्या अशा मध्ये घ्या आणि रात्रभर चालू द्या, चांगलं ओलं होऊ द्या आणि त्यावर तुम्हाला त्या ठिकाणी अठराशे चाळीस आणि युरियाचा वापर त्या ठिकाणी करून जर घेतला तर चांगली साईज त्या ठिकाणी मिळेल.
दोन मध्ये.
मित्रांनो, या वर्षीचा विचार जर केला, कमी मालामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पैसे जर कमवायचे असतील आणि खर्च देखील कमी ठेवायचा असेल तर योग्य नियोजन कसं ठेवता येईल, योग्य वेळी योग्य फवारण्या, मग भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, त्याचप्रमाणे थ्रिप्स असेल, मिलीबग असेल, याचं संगोपन करत असताना या गोष्टींमध्ये काम करत असताना आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन ठेवणं गरजेचं आहे. आणि सारख्या फवारण्या न करता दोन दोन तीन तीन दिवस गॅप देऊन भुरी असेल, डावणी मिल्डू आता येणार नाही, थंडी वाढते, थंडीमध्ये आपल्याला शेंडा मिळणार नाही, थंडीमध्ये आपली साईज थांबणार आहे. मग अशा वेळेस आपल्याला पाणी नियोजन आणि खताचं व्यवस्थापन आणि वेगवेगळ्या आपल्याला त्या ठिकाणी संजीवकांच्या फवारण्या घेणं गरजेचं असेल, त्या घेऊन आपण चांगली साईज आणि चांगली मण्याची लांबी त्या ठिकाणी मिळवू शकतो. हाच आजचा व्हिडिओचा विषय. शेवटपर्यंत तुम्ही बघत आलात, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.